तुमचे सर्वांचं केएस न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारकडून मराठा आरक्षण बदनाम करण्याचं षडयंत्र कसं चालू आहे बघणार आहोत. वाट पाहून होते आणि तुम्ही तेच केलं. हजारो आणि लाखो लोकांचा जो मोर्चा निघाला होता, इतक्या शांततेत होऊ देणं आणि त्याला 10 दिवस, 15 दिवस जितक्या वेळेपर्यंत हवं तितक्या वेळेपर्यंत चालवणं हेच तर सरकारला नको होतं. ते वाट पाहून होते की तुम्ही कधी हातात दगड घेता, ते वाट पाहून होते की तुम्ही कधी चिडता, ते वाट पाहून होते की तुम्ही कधी कुणावर हल्ला करता, ते वाट पाहून होते की तुम्ही कधी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हातात घेता. बघूया सविस्तर बातमी. त्याआधी मी किशोर नागवे आणि तुम्ही बघत आहात KS news. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सुप्रिया सुळे यांच्यावर झालेला हल्ला याचा अर्थ असा आहे की जे सरकारला हवं होतं तेच मराठा समाजातील काही लोकांनी केलं. एक खूप मोठा सापळा जो आहे तो या आंदोलनाभोवती लावला गेला आहे. याची माहिती असतानाही सुद्धा आज जे घडलं त्यामुळे पुढचं सगळं वातावरण फिरणार आहे. Manoj Jarange Patil यांनी आंदोलन सुरू करण्यापूर्वी सांगितलं होतं, लक्षात ठेवा, जे दगड हातात घेतील, जाळपोळ करतील किंवा जे आक्रमक होतील ते आपले नाहीत, ते त्यांचेच लोक असतील या भावनेने चला. आज सुप्रिया सुळे जेव्हा आंदोलनस्थळी गेल्या तेव्हा त्यांच्यावर जो हल्ला झाला, पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा झाल्या. या घोषणा 2 वर्षापूर्वी आंतरवाली सराटी येथेही झाल्या होत्या आणि हेच कारण आहे की यावेळी शरद पवार तिथे भेटायला गेले नाहीत. दुसरं मोठं कारण आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी ज्या अँगलने 2 वर्षात मराठा समाजाच्या आंदोलनाला ज्या पद्धतीने हाताळलं होतं ते एकनाथ शिंदे आता Jarange यांच्याबद्दल बोलायलाही तयार नाहीयेत. ते Jarange यांचं नावसुद्धा घ्यायला तयार नाहीयेत. ते आपल्या धाऱ्यागावात जाऊन बसले आहेत. ही देवेंद्र फडणवीस यांना एकटं पाडण्याची भूमिका आहे. अजित पवार गप्प, एकनाथ शिंदे गप्प, दोघंही गप्प बसल्यानंतर, दोघंही मराठा नेते असतानाही त्यांच्यावरचं लक्ष हटून फडणवीस यांना लक्ष केंद्रित झाल्यानंतर फडणवीस हेही गप्प बसणाऱ्यांपैकी नाहीत आणि म्हणूनच आता इथून पुढे वातावरण बदलायला सुरुवात होईल असं म्हणायला हरकत नाही. राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, उदय सामंत, शिवेंद्रराजे भोसले. गिरीश महाजन यांनी तर यापूर्वी अनेकदा Manoj Jarange यांची भेट घेतली होती, पण आता गिरीश महाजनसुद्धा तिथे फिरकायला तयार नाहीयेत. राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष आहेत, तेही बोलायला तयार नाहीयेत. उदय सामंत यांनीही Manoj Jarange यांची वारंवार भेट घेतली होती, पण तेही आता भेटायला तयार नाहीयेत. दिवसेंदिवस देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्धचा रोष वाढत आहे, पण तरीही फडणवीस सांगत आहेत की Jarange यांना भेटायला जाऊ नका किंवा फडणवीस सांगत आहेत की जा, पण हे मराठा नेते जायची हिंमत करत नाहीयेत. या दोन्ही भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. मधल्या काळात अनेक घटना घडल्या. एकनाथ शिंदे यांचं दिल्लीत जाणं, अमित शाह यांच्याशी वारंवार भेटणं, अधिवेशन सोडून दिल्लीत जाणं, या सगळ्या गोष्टी अगोदरच सांगत होत्या की देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना खटकत आहेत.
ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांना सामदाम दंडभेदाने सत्तेत घेतलं गेलं, त्याच पद्धतीने अजित पवार यांनाही घेतलं गेलं. मग एकनाथ शिंदे जे करत आहेत तसंच अजित पवार यांनी प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीवारी करायला हवी होती. पण अजित पवार आपल्या समस्या फडणवीस यांच्याशी बोलून सोडवतात, तर शिंदे थेट शहा यांच्यापर्यंत पोचतात. यावरूनच लक्षात येतंय की शिंदे आणि फडणवीस यांच्यात खटके उडत आहेत. मधल्या काळात नगरविकास खात्याची बैठक झाली. देवेंद्र फडणवीस यांनी ती बैठक स्वतःहून घेतली. त्या बैठकीला अमित शहा नव्हते. इथेही अंदाज येत होता की खटके उडत आहेत. मुंबई महानगरपालिकेवरूनही लक्षात येत होतं की खटके उडत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकी होऊ शकते आणि जर हा युती झाला तर परिणाम चुकीचे असतील. ही युती फोडता येऊ शकते हे शिंदे यांना माहीत आहे, पण यासाठी फडणवीस यांना आपली ताकद वापरावी लागेल. मात्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित केले आहेत. याचा अर्थ शिंदे यांची कोंडी होत होती. या सगळ्या गोष्टीवरून लक्षात येत होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सॉफ्ट वॉर सुरू आहे. आणि आता टायमिंग पहा. Manoj Jarange यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांच्याविरुद्ध एकही शब्द काढलेला नाहीये. मागच्या वेळी अजित पवार यांच्याविरुद्ध तरी किमान काहीतरी ऐकू येत होतं, आता त्यांच्या विरुद्धही नाहीये. याचा अर्थ सांगतोय की हा सगळा सापळा देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीच बिछवला गेला होता. याचा मुळीच असा अर्थ नाहीये की आरक्षणाच्या मागणीत किंवा आंदोलनात काही कमतरता आहे किंवा त्यात राजकारण आहे किंवा Manoj Jarange आपल्या मागणीशी प्रामाणिक नाहीत. सारा अर्थ फक्त एवढाच आहे की मराठा आरक्षणाचा जो खेळ चालला आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे थांबला आहे. हा नॅरेटिव्ह आणि परसेप्शन तयार केलं गेलं आहे. यामागची सत्यता काही असली, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि Manoj Jarange यांनी सुरुवातीपासून आंतरवाली सराटी येथे झालेला लाठीचार्जपासून ते आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस यांना सोडून दुसऱ्या कुणालाही टार्गेट केलेलं नाहीये. जेव्हा मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीवर अपशब्दांचा वापर होतो तेव्हा त्या व्यक्तीचा अहंकारही दुखावला जातो आणि हाच दुखावलेला अहंकार Jarange आणि आंदोलनकर्त्यांना चिथावण्यासाठी भाग पाडत आहे. सुप्रिया सुळे यांचा आज तिथे जाणं आणि पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा होणं, त्यांच्या गाडीवर बाटल्या फेकणं, हे सगळंही त्यांना हवं होतं ना. कारण देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे यांनी तर हा प्रश्न उपस्थित केला आहे की तेही सत्तेत होते, त्यांची भूमिका विचारा. ते वाट पाहून होते की विरोधक कधी हा मुद्दा उचलतात आणि त्यांच्यावर कधी हल्ला होतो. कारण जितका आम्हाला दोष दिला गेला त्यापेक्षा जास्त दोष तर मागच्या सरकारांना दिला पाहिजे. ही देवेंद्र फडणवीस यांची भूमिका होती आणि आज फडणवीस यांना जे हवं होतं तेच घडलं आहे. आता इथून पुढे संपूर्ण वातावरण आणि आंदोलनाचा रोख फिरणार आहे. आज सुप्रिया सुळे होत्या, उद्या कदाचित शरद पवार तर येणारच नाहीत. उद्धव ठाकरे यांनी फोनवरून संवाद साधणं सोयीस्कर ठरवलं आणि देवेंद्र फडणवीस यांना आता कारण मिळालं आहे की मी तिथे गेलो तर समाजाच्या भावना लक्षात घेऊन हल्ला होऊ शकतो किंवा आंदोलन आणखीन चिघळू शकतं, म्हणून मी तिथे जात नाही, कारण त्यांच्या लोकांनी त्यांना हे कारण दिलं आहे. हे कारण द्यायला नको होतं, ही खूप मोठी चूक झाली आहे.
पण लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस यांना एकटं करून राजकारण्यांनी त्यांच्यासाठी जो सापळा बिछवला आहे त्याचा हिसाबही ते बरोबरीने करतील. कदाचित देवेंद्र फडणवीस जर हा विषय योग्य रीतीने हाताळू शकले तरच हे आंदोलन आणि त्यांच्याभोवती बिछवलेला सापळा हाताळता येईल. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मराठा लाख मराठा.